महाराष्ट्रातील 10वी पास उमेदवारांना मित्रांनो बघा सर्वात मोठी संधी मित्रांनो तुमची उपलब्ध झालेली मित्रांनो बघा. SSC MTS मित्रांनो बघा तुमची 2025 ची फायनल जाहिरात मित्रांनो आलेली बघा. परीक्षा सुद्धा मित्रांनो तुमची मराठी भाषेमध्ये तुम्हाला देणार आहे मित्रांनो आणि फक्त एकाच परीक्षेवरती मित्रांनो तुमचं सिलेक्शन होणार आहे. तुमच्याकडे टायपिंग नसेल मित्रांनो तरी देखील मित्रांनो तुम्ही फॉर्म भरू शकतात बघा. या भरतीच्या संदर्भात मित्रांनो बघा संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतो बघा. लक्षात घ्या मित्रांनो, SSC MTS बघा स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत मित्रांनो तुमच्या हवालदारच्या पद असतील मित्रांनो, नॉन टेक्निकलचे काही पद असतील मित्रांनो, हे सगळे पद तुमचे फक्त आणि फक्त एका एक्झामद्वारे मित्रांनो सिलेक्ट करून बघा 4 विषयांचा अभ्यास करून तुम्हाला एक खूप चांगल्या प्रकारची पोस्ट मित्रांनो याच्यामध्ये मिळवता येणार बघा. सेशनला सुरुवात करण्याच्या अगोदर एक महत्वाची अनाउन्समेंट सगळ्यांसाठी मित्रांनो, आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ऍप वरती बघा SSC MTS साठी मित्रांनो आपण स्पेशली एक रेकॉर्ड बॅच देखील मित्रांनो आपण सुरू करतोय बघा. 1499 नुसार मित्रांनो ही तुमची अपडेटेड जो SSC चा पॅटर्न मित्रांनो यानुसार आपण ही बॅच मित्रांनो बनवलेली. ओके, बॅच बद्दल तुम्हाला शेवटी मी डिटेलमध्ये मित्रांनो बोलतोय. की आता मित्रांनो बघा महत्वाच्या तारखा पहिले आपण समजून घेऊ बघा. 26 जून पासून मित्रांनो तुमचे फॉर्म भरायला मित्रांनो आता सुरुवात झालेली. ओके, तुम्हाला SSC च्या वेबसाईटला ssc.nic.gov.in याच्यावर तुम्हाला मित्रांनो हा फॉर्म फिलअप करताना बघा 24 जुलै तुमची फॉर्म भरण्याची मित्रांनो लास्ट डेट आहे मित्रांनो. ओके, जर आपण मित्रांनो याची बघा एक्झाम जर मित्रांनो आपण बघितलं schedule of computer based examination ही 20 सप्टेंबर ते 24 ऑक्टोबरच्या दरम्यान तुमची मित्रांनो एक्झाम होणार आहे. आजपासून साधारणतः आपल्याला 3 महिन्याचा अवधी मित्रांनो तुम्हाला ह्या परीक्षेसाठी भेटतोय आणि या परीक्षेची परिपूर्ण तयारी मित्रांनो आपण आपल्या बॅच मध्ये सुद्धा करून घेतो. ओके, येस, तुम्हाला या बाबतीमध्ये लक्षात आले मित्रांनो. आता ह्याच्यामध्ये तुमच्या मित्रांनो कोणते कोणते पद मित्रांनो याच्यामध्ये भरले जातात बघा. तर तुमचं मल्टीटास्किंग बघा, नॉन टेक्निकल जो स्टाफ असतो मित्रांनो तुमचा, <clears throat> तर ते वेगवेगळे जे आपल्या मिनिस्ट्रीचे डिपार्टमेंट मित्रांनो त्याच्यामध्ये तुमचे हे पद असतात. हे जे पद आहे तुमचं मित्रांनो लेवल 1 चं पद आहे. ओके, कमीत कमी याचा पगाराचा जर आपण विचार केला तर तुमचा ह्या 35 ते 40 हजाराच्या आसपास तुमचा 7 पे कमिशन नुसार तुमचा मित्रांनो हा पगार याच्यामध्ये तुम्हाला बसतोय. एकच एक्झाम तुमची मित्रांनो. आता एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी लक्षात घ्या, याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ज्या वॅकन्सी लक्षात घ्या, या हवालदारच्या मित्रांनो 1075 दिल्या लक्षात घ्या आणि इथं स्टार दिले लक्षात घ्या. जरी तुम्हाला वॅकन्सी मित्रांनो ह्या 1075 वाटत असल्या तरी सुद्धा एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, ह्या वॅकन्सी तुमच्या 11,900 प्लस होणारे, हा लक्षात घ्या मुद्दा. तुमच्या वॅकन्सी 11,900 प्लस होणार आहे मित्रांनो. ओके, आज जरी तुम्हाला 1075 वॅकन्सी वाटत असल्या याच्यात फक्त हवालदारच्या, आणि इथं त्यांनी बघा एक क्लॉज टाकलाय मित्रांनो बघा, Tentative vacancy for the post under MTS. Okay, हवालदार सांगितले बघा, वॅकन्सी बेईंग कलेक्टेड बघा, म्हणजे ज्या मेन वॅकन्सी मित्रांनो त्यांचं वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून कलेक्शन सुद्धा शासन स्तरावरती मित्रांनो सुरू आहे. त्याच्यामुळे ह्या वॅकन्सी 11,900 प्लस, मागच्या वर्षी तुमच्या 8,500च्या आसपास याच्या वॅकन्सी होत्या. या वर्षी पण या वॅकन्सी तुमच्या 10वीच्या बेसवरती 11,900 प्लस तुमच्या 100% मित्रांनो होणार आहे. बघा, याच्यात वयाचा क्रायटेरिया जर मित्रांनो आपण विचार केला तर लक्षात घ्या, तुमचं 1 ऑगस्ट 2025 रोजी वय काउंट होणार मित्रांनो. याच्यामुळे तुम्हाला वय बघा तुम्हाला या ठिकाणी सांगितले मित्रांनो, 2/8/2000 नंतर तुमचा जन्म नको आणि 1/8/2007 पूर्वी या दरम्यान तुमचं वय असलं पाहिजे. कमीत कमी 18, जास्तीत जास्त तुम्हाला 25 वर्ष याच्यामध्ये मित्रांनो सांगितलेले. ओके, हे कोणत्या पोस्टसाठी बघा, ह्या MTS साठी सांगितले बघा. आणि 18 ते 27 याच्यामध्ये सांगितले मित्रांनो कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटच्या, तर बघा CBIC and CBN department of revenue and few post of MTS various department. Okay, तर यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त 27 वर्षाचं मित्रांनो वय लिमिट याच्यामध्ये दिले बघा. कमीत कमी 18 फिक्स आहे, पण या डिपार्टमेंटच्या ज्या मित्रांनो याच्यामध्ये 25 वर्षाचा क्रायटेरिया आहे, याच्यामध्ये तुमचा 27 वर्षाचा असा फरक याच्यामध्ये लक्षात घ्या. SC ST कॅटेगरीसाठी तुम्हाला 5 वर्षाचं वयाची सवलत आहे, म्हणजे इकडे 25 मध्ये 5 मिळवलं की आपले 30 वर्षापर्यंत, इकडे तुम्हाला 32 वर्षापर्यंत SC ST कॅटेगरीचे मुलं फॉर्म भरू शकतात. OBC वाल्यांना 3 वर्षाचं एज रिडक्शन मित्रांनो याच्यामध्ये आहे. इथे 28 पर्यंत, इथे तुमचं 30 पर्यंत फॉर्म तुम्ही भरू शकता. आता दुसरी गोष्ट मित्रांनो की याच्यामध्ये एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघा, मॅट्रिक म्हटलं बघा, मॅट्रिक म्हणजे काय रे बाबांनो, मॅट्रिक म्हणजे 10वी. लक्षात घ्या, तुम्ही 10वी पास आल मित्रांनो तर तुम्ही 100% फॉर्म भरू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला 10वीला एवढे टक्के पाहिजे असं तसं काही दिलं नाही बघा. यस, तर हे 1 ऑगस्ट 25 पर्यंत तुमचं 10th पण कंप्लीट पाहिजे, हा महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये. आता अप्लाय कसं करायचं मित्रांनो यासाठी बघा, आता तुम्हाला ssc.gov.in या वेबसाईटला तुम्हाला मित्रांनो सगळे तुमचे फॉर्म भरणे असेल, इतर प्रोसेस असेल, तुमचं हॉल तिकीट वगैरे सगळ्या कंप्लिशन तुमच्या या वेबसाईटच्या मार्फत तुमच्या मित्रांनो होणार. ओके, ऍप्लिकेशन फी लक्षात घ्या याच्यामध्ये बघा, ओपन कॅटेगरी असेल, OBC असेल बघा, या दोन लोकांना फक्त 100 रुपये फॉर्म फी लागते. SC असेल, ST असेल, महिला असेल बघा, सगळ्यांना फॉर्म फी ची सुद्धा गरज नाही, लक्षात घ्या. हा खूप महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. प्रत्येक महिलेने हा फॉर्म भरावा. 10वी पास तुम्ही सगळेजण आहात, 4 विषयांचा अभ्यास तुम्हाला करायचा लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला फॉर्मची फी सुद्धा लागत नाही, नुसतं पेपरला जायचं, तुम्हाला हॉल तिकीटची प्रिंट काढून, आणि ऑलरेडी तुमचा खूप सारा अभ्यास देखील झालाय, लक्षात घ्या. हा महत्वाचा मुद्दा आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. आता परीक्षा द्यायला तुम्हाला दिल्ली जावं लागेल का? आता अजिबात नाही बघा, आपल्या महाराष्ट्रातले एक्झाम सेंटर आहे आणि महाराष्ट्रातली आपली जी मराठी भाषा आहे या भाषेमध्ये तुम्हाला पेपर देता येणार आहे. महाराष्ट्रातले कोणते कोणते सेंटर अवेलेबल आपण बघूयात. अमरावती अवेलेबल तुम्हाला, छत्रपती संभाजीनगर तुम्हाला अवेलेबल आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नाशिक आहे, जळगाव आहे. ओके, हे महाराष्ट्रातले तुम्हाला मित्रांनो एक्झाम सेंटर तुम्हाला CBT 1 म्हणजे जी तुमची एकच एक्झाम होते त्याला अवेलेबल आहे का. आता या एक्झामचं नेमकं स्कीम मोड कशा प्रकारचा असणार आहे बघूयात आपण. बघा, सर्वात अगोदर तुमची मित्रांनो लक्षात घ्या, आता ही CBT होणार बघा, कम्प्युटर बेस्ड टेस्ट तुमची होईल बघा. या मार्फत बघा ज्या पदांसाठी तुमचं मित्रांनो बघा फिजिकलचा क्रायटेरिया, हवालदारचं पद प्रमुख तुमचं याच्या मार्फत बरोबर जातं बघा, त्याला तुमचं मित्रांनो मात्र बघा फिजिकल टेस्ट तुमची होणार आहे आणि शेवटी डीव्ही या टप्प्यांच्या माध्यमातून तुमची एक्झाम होणार आहे. जे नॉन टेक्निकलचे पद आहे त्यांचं डायरेक्ट एक्झामच्या मार्फत तुमचं मित्रांनो डीव्ही साठी डायरेक्ट सिलेक्शन त्यांचं होणार आहे. अशा प्रकारे तुमचं मित्रांनो ही एक्झामचं करून एकंदरीत असणार आहे. हे एक्झामसाठी तुमचं 1/4 निगेटिव्ह मार्किंग देखील असतं, लक्षात घ्या. परीक्षा तुम्हाला मित्रांनो बघा स्पष्टपणे सांगितलंय बघा, लक्षात घ्या, स्पष्टपणे मराठी भाषेमध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. ज्यांना हिंदी कम्फर्ट आहे हिंदीमध्ये द्या, इंग्लिशमध्ये द्या. तुम्हाला इथं 13 बघा मित्रांनो रिजनल लँग्वेज आहे, यापैकी कोणत्याही भाषेमध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता बघा. मल्याळम असेल, कन्नड असेल बघा, कोकणी, या सगळ्या भाषेमध्ये मित्रांनो आपण परीक्षा या ठिकाणी देऊ शकतो. ओके, चला आता याचा एक्झामचा पॅटर्न काय सर तो आम्हाला सांगा, लक्षात घ्या. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला 4 विषयांचा प्रमुख समावेश आहे बघा. न्यूमेरिकल अँड मॅथमॅटिकल अबिलिटी म्हणजे काय, तुमचं मॅथ्स आहे मित्रांनो, मॅथ्सचे तुमचे 20 क्वेश्चन 60 मार्कासाठी लक्षात घ्या. पुन्हा तुमचं रिझनिंग आहे 20 क्वेश्चन 60 मार्कासाठी लक्षात घ्या मित्रांनो. आता हे झालं सेशन 1, हे सेशन बघा म्हणजे हे 20 आणि 20 हे तुम्हाला मित्रांनो 40 क्वेश्चन 45 मिनिटाच्या टायमिंग मध्ये सोडवायचे, लक्षात घ्या. तुम्हाला इकडचा टाइम तिकडे वापरता येणार नाही, लक्षात घ्या. पुढचा सेक्शन तुमचा मित्रांनो GS आहे, लक्षात घ्या, 25 क्वेश्चन 75 मार्क. आणि इंग्लिश लँग्वेज बघा 10th लेवलचं अगदी बेसिक लेवलचं इंग्लिश तुम्हाला मित्रांनो 25 क्वेश्चन 75 मार्क म्हणजे 20 आणि 20 तुमचे 40 आणि हे 50 असे तुमचे 90 क्वेश्चन मित्रांनो या पेपरमध्ये असणार आहे. तुम्हाला टायमिंग आहे मित्रांनो इकडे पुन्हा 45 मिनिटं म्हणजे 90 क्वेश्चन 90 मिनिटांमध्ये तुम्हाला जनरली मित्रांनो सॉल्व्ह करायचे. ओके, अशा प्रकारे मित्रांनो तुमची एक्झाम याच्यामध्ये होणार आहे. या सेशन 1 सेशन 2 चा टायमिंग तुमचा वेगळा असणार आहे. एक्झामला निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला सांगितलं, 1/4 निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला एक्झामला असणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये बघा फिजिकल एफिशियन्सी टेस्ट कशी असणार, जे तुमचे हवालदारचे वगैरे पद आहे याच्यामध्ये बघा पुरुषांसाठी 1600 मीटर नंतर तुम्हाला 15 मिनिटांमध्ये काय करायचंय, चालायचंय. इझी मित्रांनो. महिलांना 1 किलोमीटर नंतर तुम्हाला 20 मिनिटांमध्ये गप्पा मारत मारत जरी चालले तरी तुमचं मित्रांनो बघा हे फिजिकल टेस्ट तुमची कव्हर होते, काही विशेष नाही बघा. हाईटचा क्रायटेरिया याच्यामध्ये बघा मेल साठी तुम्हाला दिला बघा 157.5 सेंटीमीटर दिलं बघा. आणि त्याच्यामध्ये बघा जे काही काय गारवेल्स असेल, आसामी Gorkhas and member of schedule tribe बघा यांना याच्यामध्ये मित्रांनो बघा 5 सेंटीमीटरची सवलत देखील याच्यामध्ये बघा. चेस्ट तुम्हाला कमीत कमी 81 पाहिजे आणि फुगून तुमची 86 पाहिजे, हा चेस्टचा क्रायटेरिया मित्रांनो. महिलांच्या बाबतीमध्ये बघा हाईट 152 सेंटीमीटर पर्यंत पाहिजे आणि रिलॅक्सेशन बघा या आसाम वगैरेच्या मुलांना 2.5 सेंटीमीटर याच्यामध्ये दिले. महिलांसाठी मात्र वजनाचा क्रायटेरिया लक्षात घ्या, 48 किलो वजन तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी मिनिमम महिलांसाठी असणं अत्यंत आवश्यक. ओके, नंतर बघा तुमचं डीव्ही संदर्भात मित्रांनो बघा ज्या वेळेला तुम्ही डीव्ही साठी जाता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुमचं ज्या वेळेला एक्झाम मधून सिलेक्शन होतं, हवालदार पद असेल तर तुम्हाला ग्राउंड वगैरे त्या ठिकाणी वॉकिंग करायचं मित्रांनो, त्याच्यामध्ये रनिंग वगैरे क्रायटेरिया वगैरे असं काही दिलेलं नाही. ओके, यस, अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला ही भरती म्हणजे बघा खूप छान प्रकारची भरती. आता सर आमचं जर सिलेक्शन झालं तर आम्हाला नोकरी महाराष्ट्रात भेटणार का, का आसामला जावं लागेल, गुवाहाटीला जावं लागेल? तर अजिबात नाही मित्रांनो. बघा तुम्हाला याच्या मोस्ट ऑफ the vacancy आपल्या मुंबई असेल, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर बघा या तीन प्रमुख जिल्ह्यांमध्ये बघा भरपूर सारी पदं तुमची मित्रांनो भरली जात असतात. त्याच्यामुळे आपल्याला नोकरी मित्रांनो पाही महाराष्ट्रामध्येच भेटणार आहे, एक्झाम महाराष्ट्रामध्ये द्यायची. ह्याच्या तयारीसाठी बघा इग्नाइटची एकदम जबरदस्त क्वालिटी आणि पॉवरफुल अपडेटेड जो तुमचा TCS चा पॅटर्न आहे यानुसार आपण रेकॉर्डेड बॅच मित्रांनो तुम्हाला लॉन्च करतोय. 1499 रुपये मित्रांनो बॅचची फीज आहे. ही बॅच फक्त मित्रांनो बघा तुम्हाला आता मर्यादित काळासाठी या ठिकाणी ऑफर आहे. त्या बॅचची मूळ प्राइस तुमची 2999 रुपये मित्रांनो, मात्र सध्या तुम्हाला फक्त 1499 मध्ये प्लस जीएसटी मध्ये ही बॅच तुम्हाला भेटणार आहे. या बॅच मध्ये तुम्हाला आपण टेस्ट सिरीज सुद्धा देणार आहे, ते आपण दोन प्रकारच्या लक्षात घ्या, topic wise test, full length test. जसा तुमचा पेपर होणार सेम त्या लेवलला आपण तुम्हाला टेस्ट पण देतो, PDF फॉर्मॅटमध्ये नोट देतो, सगळ्या व्हिडिओना तुम्हाला अनलिमिटेड टाइम बघता येणार आहे. या बॅचचं सबस्क्रिप्शन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एक वर्षापर्यंत असणार, लक्षात घ्या मित्रांनो. ही बॅचचा नक्की तुम्ही या SSC MTS च्या परीक्षेसाठी मित्रांनो 100% फायदा करून घ्या. या भरतीच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये अजून काही प्रश्न नाही असतील तर नक्की मला या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. भेटूयात मित्रांनो पुढच्या नवीन अशा छान व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.